आज आपण बनवणार आहोत आपल्या घरची खास अशी चपाती, जी आपल्या जेवणातली एक महत्त्वाची गोष्ट आहे. रोजचीच पण तरी परफेक्ट बनवणं हे सगळ्यांनाच काही जमतं असं नाही, म्हणूनच आज मी तुम्हाला एकदम मऊ फुगलेली आणि अगदी सोप्या पद्धतीची चपाती दाखवणार आहे. त्यासाठी बघा आपण आधी पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यानंतर मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण हे अचूक असलं पाहिजे, कारण अळणी चपाती लागायला नको. माझ्या घरी तर ना चपाती बनवल्या बनवल्या गरम गरम चपाती खातात तूप लावून, त्यामुळे मीठ हे व्यवस्थितच टाकायला लागतं. मी इथं 2 चमचे मीठ टाकलेलं आहे बघा, आणि पाणी घेऊन, आपलं थंड पाणीच आहे नॉर्मल, ते घेऊन मी असं पीठ मळून घेणार आहे. पीठ मळताना एकदम जास्त पाणी घालायचं नाही किंवा खूप पातळ करायचं नाही आहे, आपल्याला पीठ पातळ मळायचं नाही आहे. अगदी थोडं थोडं पाणी घेत मस्त असं आपण पीठ मळून घ्यायचं आहे बघा. तर मी थोडं थोडं पाणी घेत छान असं पीठ मळून घेते, कारण पीठ मळतानाची जी प्रोसेस आपली असते ती जर चुकली, आपण कसं तरी पटापट जास्त पाणी ओतलं आणि पटकन मळून 5 मिनिटात पीठ मी मळून तयार झाले असं नको करायला. पीठसुद्धा व्यवस्थित जर आपण मळलं तर आपल्या चपात्यासुद्धा व्यवस्थितच होणार असतात. त्यामुळे पीठ हे व्यवस्थित मळायचं, पहिल्यांदा घट्ट मळायचं पीठ आणि मळून मळून मग त्याला आपण मऊ करायचं असतं. इथंच काय होतं, आपण एकदम पातळ पीठ मळून टाकतो, आपल्याला त्याला मळता येत नाही आणि त्याच्या चपात्या आपल्या काही व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे पीठ मळताना आधी घट्ट पीठ मळायचं आहे. बघू शकता इथं माझं पीठ किती घट्ट आहे आणि नंतर मी मळून मळून ह्या पिठाला मऊ बनवते, म्हणजे एकदम 5-7 मिनटं तर लागणारच आपल्याला पीठ मळायला. आणि त्यानंतर बघा तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर आपली कणिक ही छान अशी मुरते, म्हणजे आपल्या चपात्या एकदम मऊसूत होतात. आणि हे बघा एकदम छान मी पीठ मळलेलं आहे, खूप जास्त पातळ नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे. आता याला आपण 10-15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल अर्धा तास ठेवलं तरीसुद्धा काही होत नाही या कणकेला. मी 15 मिनिटासाठी बघा झाकून ठेवते आणि 15 मिनिटानंतर बघू शकताय मस्त अशी आपली ही कणिक मुरलेली आहे. आणि थोडंसं आपण तिला हाताने मळून घ्यायचं, म्हणजे ती एकसारखी होऊन जाईल आणि एक नंबर अशा या कणकेच्या आपल्या चपात्या होणार आहेत. हे माझं पीठ रेशनचंच आहे, रेशनच्या गव्हापासून मी दळून आणलेलं आहे.
पण यामध्ये दळून आणताना मी 1 किलो दुकानातलं 40 रुपये किलोवाला आपण जे गहू आणतो ना ते मी घातलं होतं. मला गव्हाचं नाव माहिती नाही आहे, पण 40 रुपये किलो मुलांकडे मी 40 रुपये देते आणि ते 1 किलो गहू घेऊन येतात. तर या 10 किलो जर आपलं रेशनचं पीठ असेल ना तर त्यामध्ये मी 1 किलो दुकानातून आणलेलं गहू घालते, म्हणजे 11 किलोचं मी दळण करते. आणि त्या 1 किलोमुळे इतक्या सुंदर छान चपात्या येतात, कारण सगळे म्हणतात की रेशनच्या चपात्या बिघडतात बिघडतात, अजिबात चांगल्या येत नाहीत, वातड होतात. पण माझ्या चपात्या एकदम मऊसूत होतात, टम्म फुगतात सुद्धा. आणि माझ्या घरी गरम गरम चपातीला तूप लावून खाण्याची सगळ्यांना आवड आहे, त्यामुळे मस्त अशा आपल्या चविष्ट सुद्धा चपात्या लागतात. त्यामुळे बघा तुम्ही अशा पद्धतीने जर तुमच्याकडे रेशनचं गहू असतील तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी छान असं जुगाड करू शकताय. कारण 1 किलो आपण चांगले गव्हाचं गहू आणले ना एखादा किलो आणि त्याच्यामध्ये मिक्स केला तर सगळ्या पीठ छान असं होतं आणि चपात्यासुद्धा मस्त मऊसूत होतात. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता या पोळीला चपातीला घडी घालून घेतलेली, आतमध्ये थोडं तेल लावलं आणि वरून पीठ भुरभुरले बघा, त्यामुळे छान अशी मऊ आपली चपाती होते आणि फुगते सुद्धा. आणि मस्त अशी गोल लाटून घेतली, एकदम पातळ छान लाटली गेली आहे माझी चपाती आणि एवढी पातळ लाटून सुद्धा ती छान अशी फुगते आणि एकदम मऊसूत बनते. तर आपण तवा आधी गरम करायला ठेवलाय आणि मग आपण ही चपाती लाटायला घेतली होती, म्हणजे तवासुद्धा चांगला गरम होईल. तर इथं बघा तवा, तुम्ही म्हणाल काळा कसा तवा, तर काही नाही, चपातीचाच फक्त माझा तवा आहे. जास्त घासून आपण तो पांढरा शुभ्र तवा काढतो ना, त्याच्यामुळे आपल्या चपात्या जास्त करपतात आणि काळ्या पडतात. त्यामुळे काय करायचं, हा तेलकट तवा जेवढा राहील ना तेवढा आपल्या चपात्या छान बनतात. मस्त अशी बघा आपली चपातीसुद्धा एकदम टम्म फुगली आहे. वरून दोन्ही बाजूने आपण याला तेल लावून घ्यायचं आहे. चपाती करणं ही मोठी अवघड गोष्ट नाही आहे, आणि केलं तर एकदम सोपीसुद्धा नाही आहे. एकदम बॅलन्स केलं ना तर छान अशी आपली मऊसूत आणि टम्म फुगलेली चपाती बनू शकते. बघू शकताय किती छान आणि एकदम सुंदर आपली चपाती फुगलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची चपाती एकदा ट्राय करून बघा. आणि मी जे पीठ सांगितलेलं आहे मळण्याची पद्धत वगैरे अशा पद्धतीने तुम्ही केलं ना तुमची सुद्धा चपाती छान होईल. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा लाटून दाखवते. आता आपण चौकोनी घडी घातली होती, आता आपण ना मोदक जसं बनवतो ना तसं मोदकासारखी आपण चपातीची घडी घालणार आहे. त्यासाठी सुद्धा मी आधी तेल लावून घेतलं व थोडंसं पीठ भुरभुरलं आणि आता आपण मोदकासारखं याला बघा गोल करून घेतलेलं आहे. आणि आता छान असं लाटून घ्यायचं आहे. पीठ लावल्यानंतर मस्त अशी गोल लाटली जाते आपली ही चपाती. तुम्ही सुद्धा जर चौकोनी घडीची तुम्हाला चपाती येत नसेल तर अशा पद्धतीची चपाती तुम्हाला अगदी कशीही लाटली तरी सुद्धा जमू शकते. त्यामुळे तुम्ही ही घडीची सुद्धा चपाती नक्की ट्राय करून बघा.
मस्त पातळ अशा मी सगळ्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत आणि एकदम छान चविष्ट झाल्यात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही बरं का. आणि अशा छान छान घरगुती पद्धतीच्या माझ्या रेसिपीज असतात त्यासुद्धा बघायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले हे सुद्धा मला एकदा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर रेसिपी कशी होती, आवडली ना? आवडली असल्यास नक्की एकदा बनवून बघा आणि त्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की तुमची चपाती कशी झाली होती, मस्त टम्म फुगली होती का नाही. व्हिडिओ आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण आता भेटूया पुढच्या मस्त साध्या सोप्या आणि घरगुती पद्धतीच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.